आयुष्य बरबाद करणाऱ्या या 30 सवयी आजच सोडा. नंबर 1, कुणालाही जामीन राहू नका. नंबर 2, उधार दिलेले पैसे मागण्यास लाज बाळगू नका. नंबर 3, तुमच्या पगाराचा आकडा कुणालाही सांगू नका. नंबर 4, नीट पारख केल्याशिवाय कुणालाही जवळ करू नका. नंबर 5, घरातील खाजगी गोष्टी चुकूनही बाहेरच्याला सांगू नका. लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधी कधी गैरफायदा देखील घेतात. नंबर 6, तुमच्याकडे असणारे कौशल्य फुकट वाटू नका. योग्य तो मोबदला घ्या. नंबर 7, सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काळ शोक करत बसू नका. जे आहेत त्यांची काळजी घ्या. नंबर 8, भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, अन्यथा भावनांचा स्फोट होतो. नंबर 9, देवावर विश्वास ठेवा अगर ठेवू नका, मात्र माणुसकी जपा. नंबर 10, सोशल मीडिया, टीव्हीवर मालिका व चित्रपटामध्ये जे दिसते ते वास्तवात नसते हे लक्षात ठेवा. नंबर 11, सतत तक्रार करणे, रडणे बंद करा. कोणालाही ते आवडत नाही. नंबर 12, मूर्ख लोकांच्या नादी लागून आपला वेळ वाया घालू नका. नंबर 13, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. नंबर 14, कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका, विश्वासघात होऊ शकतो. नंबर 15, आयुष्यात पारदर्शकता ठेवा, परंतु सगळंच उघड करू नका. लोक गैरफायदा घेतात. नंबर 16, विनाकारण स्तुती करणारे, जवळीक साधणारे यांचे सुप्त हेतू ओळखा. नंबर 17, तारुण्य परतून येत नाही, तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. नंबर 18, तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा. ती पारखण्यात चूक झाली तर आयुष्य उद्ध्वस्त झालेच म्हणून समजा. नंबर 19, स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर या. नंबर 20, आळसामुळे आपली व्यक्तिमत्व, कर्तव्य आणि बुद्धी नेहमीच मागे राहते. नंबर 21, मनात न्यूनगंड ठेवू नका. स्वतःला कमी लेखण्याने स्वतःबद्दलचा आत्मविश्वास कमी होतो. नंबर 22, व्यसन व्यक्तीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक व सामाजिक हानी करते. व्यसनापासून नेहमीच दूर राहा. नंबर 23, सतत चिंता व काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते सकारात्मक विचारांनी जगा. नंबर 24, नेहमी कोणाच्या तरी धाकात राहणे, सांगकाम्यासारखं वागणं या गोष्टी सोडून द्या. नंबर 25, स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिले तर त्याने अहंकार निर्माण होतो. अहंकारामुळे दुर्गती होते. नंबर 26, रागाच्या भरात उचललेलं पाऊल नेहमी चुकीच्या दिशेला जातं. नंबर 27, आर्थिक साक्षर बना, अन्यथा कितीही पैसा आला तरीही त्याची बचत किंवा गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते. नंबर 28, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे मनुष्याचे सर्वात मोठे 6 शत्रू आहेत. नंबर 29, पॉर्न व्हिडिओ पाहणे बंद करा. नंबर 30, विवाहबाह्य संबंध ठेवू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.